नमस्कार, मी निलेश पिंजरकर, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाशी भेटतो आहे ज्याने आपल्या आयुष्यातलं सर्वात जास्त वेळ सर्वसामान्यांच्या मदतीसाठी दिलेला आहे. त्यातच आपण आता भेटतो आहे माननीय रवींद्र भाऊ कोटंबकार. जे का रंजले गांजले त्याशी जो मने आपुले, तोची साधू ओळखावा आणि तोची संत जाणावा, याच म्हणीप्रमाणे त्यांनी सातत्याने समाजाची सेवा केली आहे. अनाथांसाठी अनाथांचे नाथ झाले. आज त्यांनी एक वेगळंच या Vardha जिल्ह्यासाठी, Vardha तालुक्यासाठी एक वरदान असं एक स्वरूपाचा एक कार्यक्रम घेतला आहे, जो रोजगार बेरोजगारांच्या घरापर्यंत कसा नेता येईल, बेरोजगारांना रोजगार कसा लावता येईल. तर आपण आता भेटूया आदरणीय रवींद्र भाऊजी कोटंबकार. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपण आपल्या संकल्पनेत जो येत्या 1 तारखेला आपण कार्यक्रम ठेवलेला आहे भव्य रोजगार मेळावा, त्यात अनेक प्रकारच्या कंपन्या आपण बोलवलेल्या आहेत. तर नेमका आपला ही संकल्पना कुठून आली आणि आपल्याला काय वाटलं असं करावं?
कारण की अनेकदा मी फिरत असताना असं जाणवलं की अनेक लोक नोकऱ्या मागण्यासाठी येतात आणि आपण तर नोकरी देऊ शकत नाही. मग माझ्या डोक्यात एक कल्पना आली की एक नागपूर पुण्याची कंपनी जॉब फेअर इंडिया हे काम करते श्रीनिवास, त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला 15 ते 20 कंपन्या उपलब्ध करून देऊ, त्याचा जो काही खर्च असेल तो करण्यास तयार आहे का? म्हणून मी 100% खर्च करण्यास तयार आहे, परंतु मला गॅरंटीनं कमीत कमी 6,000 युवक या जिल्ह्यातून, या तालुक्यातून गेले पाहिजे. तर त्यांनी ते कबूल केलं आणि मी मेळावा घेण्यासाठी सुरुवात केली. मुख्य उद्देश असा आहे की आपल्या इथे बेकारी खूप आहे, MIDC नाही आहे आमच्या तालुक्यात, त्याच्यामुळे रोजगार मिळत नाही. Vardha ला सुद्धा अनेकांनी आपले स्वतःचे घरं उभारले, उद्योग उभारले नाही, यामुळे बेरोजगार लोकांना काम नाही मिळत नाही. यामुळे आम्ही एक रोजगार मेळावा घेण्याचं केले आणि हा रोजगार मेळावा निःशुल्क आहे, कोणाला 1 रुपयाचा सुद्धा खर्च येणार नाही, ही या ठिकाणी मी तुम्हाला खात्री देतो.
नेमका रोजगार मेळावा कुठे आहे आणि युवकांनी कसा संपर्क करावा,
आम्ही जाहिरात केली आहे 1 तारखेला सेलू यशवंत महाविद्यालय हायस्कूल, तालुका सेलू, जिल्हा Vardha येथे मेळावा आयोजित केलेला आहे. तर 2 तारखेला अनेकांत साध्य मंदिर, वंजारी चौक, रामनगर येथे सुद्धा मेळावा आयोजित केला आहे. या दोन्ही मेळाव्यामध्ये नामवंत कंपन्या येणार आहे. त्याचप्रमाणे अनेक आता IT कंपन्यासुद्धा माझे संपर्क केला, अजूनसुद्धा आम्ही 15 कंपन्या बोलवल्या, आता पुन्हा 4 कंपन्या वाढल्या, 19 कंपन्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदविणार आहे. करिता या जास्तीत जास्त बेरोजगार युवकांनी जे 10वी पास असेल, 5वी नापास असेल, ग्रॅज्युएशन असेल, IIT असेल, इंजिनियर असेल, BSc असेल, D.Pharm असेल, या सर्व विद्यार्थ्यांनी तिथे आल्यास त्यांना निश्चितच रोजगार मिळवून देण्याची या ठिकाणी मी खात्री देतो.
नेमकं शिक्षण कुठपर्यंत असावं?
शिक्षणाची अट आहे ते जसं सेक्युरिटी असेल त्याला 5वा वर्ग पासही असेल तरी चालते, 10वा वर्ग नापास असेल चालते, 12वी नापास असेल चालते, डिग्री असेल, पदवीधर असेल, BSc असेल, ज्या पद्धतीने असेल त्या त्या ठिकाणी त्या कंपनीमध्ये ते त्यांना सामावून घेण्यात येईल.
आपण तरुणांना काय आव्हान कराल या मेळाव्यामध्ये?
मेळ्यामध्ये तरुणांनी यायला पाहिजे. प्रत्येकाला अशी खात्री असते की मला रोजगार मिळेल की नाही मिळेल. अनेक ते लोकांनी रोजगार घेतले, परंतु रोजगार घेऊन लोकांना रोजगार प्राप्त झाले नाही. म्हणून ते विद्यार्थ्यांचा जो कल आहे की हे नौटंकी करतात, राजकारणासाठी नौटंकी करतात. मी राजकारणासाठी कोणतंही काम करत नसून माझं अनेक वर्षापासून सोशल काम सुरू आहे. यामुळे या रोजगार मेळाव्याला आल्यास निश्चितच त्याला रोजगार मिळवून द्यायची मी या ठिकाणी हमी देतो.
त्यातच आपण एक आपल्या वक्ते म्हणजे जे आपल्याला आता पाहत आहेत त्यांच्याशी एक अशी गोष्ट शेअर करायला की आपण जे अनाथालय खुललं होतं त्या अनाथालयाचा काय एक उद्दिष्ट होता?
उद्देश एकच होता की मुकबधीर मतिमंद मुलांना लोक स्वीकारत नाही समाजात, त्याला नाव ठेवतात, कोणी मुके म्हणतात, कोणी बहिरा म्हणतात, परंतु त्या मुलांना मान सन्मान मिळावा म्हणून मी 2005 पासून शाळा सुरू केली. माझ्या 3 ॲम्ब्युलन्स आहे, स्वर्गरथ आहे, हे सगळं निःशुल्क आहे. जीवनामध्ये आपल्याला सगळंच भेटते, समाजाला काही देणं आहे. माझा समाजात जन्म झाला तर ते समाजासाठी देण्यासाठी माझा जन्म झाला असं मी स्वतःला समजतो आणि जेवढी काही मदत लोकांना होते ते करण्याचा माझा आजही संकल्प आहे, उद्या आहे आणि भविष्यात सुद्धा राहील.
आपल्या अर्धांगिनी देखील आपल्या या समाजसेवेमध्ये सातत्याने आपल्या खांद्याला खांदा लावून उभे असतात, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच रेणुका कोटंबकार ह्या कोटंबा गावच्या सरपंच आहे, बाजार समितीच्या संचालिका आहे, सिंधी बाजार समितीच्या, Vardha विधानसभाच्या त्या सरपंच संघटनेच्या अध्यक्ष आहे. त्यांचं काम माझ्यापेक्षाही खूप चांगलं आहे, कारण की त्यांची जे काम करण्याची पद्धत आहे ती माझ्यापेक्षा वेगळी आहे. ते जिद्दीनं काम करतात आणि त्यांच्या आग्रहामुळेच मी हा आयोजक त्याच आहे या कार्यक्रमाच्या. त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त 3 जानेवारीला वाढदिवस असल्यामुळे त्यांनी या रोजगार मेळा घेऊन अनेक कुटुंबाला आधार देण्याचं त्यांनी निश्चित केलं की एका घरचा एक जरी कॅन्डिडेट लागला तरी त्याच्या घरी 5 लोक तो चांगला रीतीनं कुटुंब जगू शकते, म्हणून आम्ही रोजगार मेळाव्याचं त्यांनी आयोजन केलं होतं आणि मी त्यांना साथ देत आहे. त्यांचं काम माझ्यापेक्षा सरस आहे हे तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
नक्कीच सातत्याने समाजाची बांधिलकी म्हणून, समाजाचं काही देणं लागतं म्हणून कुठेही स्वार्थ हेतू न ठेवता सातत्याने समाजासाठी काम करणारे रवींद्रजी कोटंबकर कुठेही राजकीय उद्देश नाही किंवा स्वार्थ हेतू भावना नाही असे असणारे, ज्यांनी येत्या 1-2 तारखेला भव्य रोजगार मेळावा चे आयोजन केले आहे आणि येत्या 1-2 तारखेला खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगार मुलांना, बेरोजगार युवकांना रोजगार मिळणार आहे. सर्वांना आव्हान आहे की या सेलू आणि Vardha येथील रोजगार मेळाव्याला आपण आपली उपस्थिती दर्शवावी आणि रोजगार घ्यावा, कारण बेरोजगारीचं सत्र सातत्याने वाढत आहे. राजकीय लोक आपली राजकीय पोळी भाजत आहेत, पण कुठेही बेरोजगार तरुणांचा विचार केला जात नाही.